श्री स्वामी समर्थ. पूजेतून पडलेलं फूल शुभ की अशुभ, एक आध्यात्मिक सत्य. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओत आपण देवाच्या मूर्तीवर किंवा फोटोवर फूल अर्पण करतो तेव्हा ते फूल अचानक खाली पडले आणि आपण ते पाहिले तर याचा काय संकेत आहे, देव आपणास कोणता संकेत देत आहे, याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत आज पाहणार आहोत. हिंदू धर्मात प्रत्येक घरामध्ये रोज देवपूजा केली जाते आणि ही परंपरा आजही चालू आहे. आजही अनेक घरामध्ये सकाळ व संध्याकाळ देवाची पूजा न चुकता केली जाते. देवाची पूजा करताना लागणाऱ्या साहित्यापैकी महत्त्वाचे साहित्य म्हणजे हळदी, कुंकू, अक्षत आणि देवांना प्रिय असणारी फुले. फुलाशिवाय कुठलीही पूजा पूर्णच मानली जात नाही. देवाला फुले अर्पण केल्याशिवाय आपली पूजा पूर्ण होत नाही. फुलांचे दुसरे नाव आहे सुमन. सुमन म्हणजे चांगले मन. आपण देवाला आपले मन अर्पण करू शकत नाही, कारण आपले मन खूप चंचल आहे. म्हणून मनाच्या स्वरूपात आपण देवाला फुले अर्पण करतो. फुले अर्पण केल्यामुळे देव प्रसन्न होतात आणि देवांनासुद्धा फुलं खूप प्रिय आहेत. आपण मंदिरात जातो किंवा घरी पूजा करतो तेव्हा आपण देवाला फुले किंवा हार अर्पण करतो. परंतु अनेक वेळा असे घडते की आपण देवाला हार किंवा फुलं अर्पण केलीत आणि ते अचानक खाली पडलीत, त्यावेळी आपल्या मनात अनेक शंका येतात. काही जण याला शुभ संकेत असे मानून पाहतात, तर काही जण काहीतरी अशुभ घडणार आहे, काहीतरी चुकीचे घडणार आहे असल्याचा हा संकेत आहे असा अंदाज व्यक्त करतात. पण याचा खरा अर्थ आहे की हे जाणून घेण्याचे कोणीही प्रयत्न करत नाही आणि दुर्लक्ष करून तिथून निघून जातात. पण देवाने दिलेला हा संकेत असू शकतो. हा संकेत शुभ आहे की अशुभ हे जाणून घेऊया. याचा खरा अर्थ काय आहे आणि ते आपल्यासाठी काय सूचित करत आहे. तर मैत्रिणींनो, धार्मिक मान्यतेनुसार पूजा करताना देवाची मूर्ती किंवा फोटोवरून एखादे फूल खाली पडले असेल तर तो शुभ संकेत मानला जातो. हा संकेत म्हणजे तुमची इच्छा लवकर पूर्ण होणार आहे किंवा तुमच्या जीवनात सुख समृद्धी वाढणार आहे. शास्त्रात दुसरी धार्मिक मान्यता आहे अशी आहे, देवांची मूर्ती किंवा फोटोवरून फूल पडणे म्हणजे देवाने तुमची पूजा स्वीकारलेली आहे आणि आपली पूजा सफल झालेली आहे. याचा अर्थ म्हणजे तुम्हाला लवकरच एक चांगली बातमी कळणार आहे.
किंवा आपल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होणार आहेत. धार्मिक मान्यतेनुसार एखाद्या देवांची मूर्ती किंवा फोटोवरून फूल खाली पडलेले असेल तर देवाचा आशीर्वाद मानून ते फूल आपल्या जवळ ठेवावे. त्यासोबतच 1 रुपयाचं नाणं आणि काही तांदूळ एका लाल कपड्यात ठेवून त्याची पोटली तयार करावी. घरात पैसा ठेवतो त्या ठिकाणी किंवा आपल्या पर्समध्ये ही पोटली ठेवली पाहिजे. यामुळे आपल्या आयुष्यात कधीही आर्थिक चणचण भासणार नाही. तर मैत्रिणींनो, हिंदू धर्मात देवी देवतांची पूजा करताना चंदन, कुमकुम, फुले, हार, हळद, अक्षदा आणि प्रसाद अर्पण केला जातो. या सर्व गोष्टीचे स्वतःचेच एक धार्मिक महत्त्व आहे. पूजा करताना अनेक वेळा देव स्वतः भक्ताला शुभ किंवा अशुभ संकेत देऊ लागतो. पूजेच्या वेळी मूर्तीवरून पडणारी फुले हेही चांगले लक्षण मानले गेले आहे. शास्त्रानुसार देवाच्या फोटोवरून किंवा मूर्तीवरून फूल खाली पडणे म्हणजे घरातून नकारात्मकता ऊर्जा नाहीशी होती. पांढरी फुले बहुधा शुभतेचेच प्रतीक मानले जातात. सकाळची फुले सहसा नवीन सुरुवातीचे प्रतीक असतात, तर संध्याकाळची फुले सहसा बंद होण्याचे प्रतीक असतात. मान्यतेनुसार देवाच्या मूर्ती किंवा फोटोवरून फुलं खाली पडले असेल तर तुमची पूजा देवानी स्वीकारलेली आहे आणि आपल्या देवपूजेने देव आपल्यावर प्रसन्न आहेत आणि याचे फळ ते आपणास लवकरात लवकर देणार आहे असा संकेत होतो. ईश्वर तुमच्या भक्तीला पाहत आहे. तुम्ही देवाकडे जे मागितले आहे ती तुमची इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. त्यामुळे अशा स्थितीमध्ये तुम्हाला तुमच्या मनात नेहमी सकारात्मक विचार ठेवले पाहिजे. दुसरीकडे असे देखील मानले जाते की तुम्ही देवांच्या मूर्तीवर वाहिलेले फूल खाली पडणे हे एखादा शुभ अशुभ संकेताचं लक्षण असू शकतं. तुमच्यावर जर एखादे संकट येणार असेल तर तुम्हाला त्याबाबत सावधान करण्यासाठी म्हणून तो ईश्वराचा संकेत असतो. तुम्ही जो निर्णय घेणार आहात त्या निर्णयाबाबत तुम्ही पुन्हा एकदा विचार करण्याची आवश्यकता आहे असा तो संदेश असू शकतो. तर मैत्रिणींनो, देवाच्या मूर्तीवरून किंवा फोटोवरून प्रत्येक वेळी फूल पडल्यानंतर तो संकेत शुभच असतो असेल असे सांगता येत नाही. तर त्यासाठी आपण सतर्क असले पाहिजे. मनात नेहमी सकारात्मक विचार ठेवले पाहिजे. शास्त्रानुसार तुम्ही देवाला वाहिलेलं फूल जर खाली पडले असेल ते या गोष्टीचा देखील संकेत असू शकतो की तुम्ही चुकीच्या वेळी देवपूजा करत आहात. जर तुम्ही उशिरा देवपूजा करत असाल, 11, 12 किंवा 1च्या नंतर तुम्ही देवपूजा करत असाल तर देव आपल्या पूजा स्वीकार करत नाही. म्हणून देवावर फूल अर्पण केले आणि ते खाली पडते तर देव ते फूल स्वीकार करत नाही व ती पूजासुद्धा स्वीकार करत नाहीत.
म्हणून देवपूजा सकाळी लवकरात लवकर करावी. देवपूजा जेवढ्या लवकर कराल तेवढेच लवकर फळ आपणास प्राप्त होते आणि ते शुभसुद्धा असते. तर मैत्रिणींनो, देवपूजा नेहमी एका निश्चित वेळी केली पाहिजे. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये तुमच्या शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.